नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 2025मध्ये जी तिसरी शिक्षक अभियोग्यता परीक्षा होणार आहे, या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र. या विषयाच्या अंतर्गत जे महत्त्वाचे टॉपिक आहेत, कल, आवड, समायोजन व व्यक्तिमत्व, या टॉपिकच्या प्रश्नावर आधारित आपण जे सराव प्रश्न आहेत या सराव प्रश्नांच्या संदर्भानं आपण चर्चा करणार आहोत. तर अधिक वेळ न घेता लगेच आपण सराव प्रश्न पाहूयात. प्रश्न आहे, एखादा विद्यार्थी आपली मनोवैज्ञानिक समस्या घेऊन शिक्षकाकडे आला तर शिक्षकाने त्याला उत्तेजन देऊ नये, कारण अध्यापन ही शिक्षकाची प्रमुख जबाबदारी आहे. हे तर नकारात्मक आहे, आपल्याला सहज लक्षात येतं की असं शिक्षक कोणताही शिक्षक करू शकत नाही, म्हणून हे निगेटिव्ह आहे, हे आपण निवडणार नाही. त्यानंतर त्याचे म्हणणे सहानुभूतीने ऐकून घ्यावे व नंतर अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्यास सांगावे, असंही म्हणता येणार नाही, कारण त्याला मनोवैज्ञानिक समस्या आहे ना, फक्त ऐकून घ्यायचं आणि अभ्यास कर म्हणायचं हे देखील योग्य वाटत नाही. त्याची समस्या सोडवण्याचा प्रयत्न करावा, हे सर्वात सकारात्मक उत्तर आहे 1 आणि 2 पेक्षा. चौथं बघा, समुपदेशकाची मदत घेण्यासाठी त्याला योग्य ते मार्गदर्शन करावे. आता 3 पेक्षा चौथं परफेक्ट आहे बघा, म्हणजे पर्याय 4 उत्तरे. बघा, मानसशास्त्राच्या प्रश्नांमध्ये आपल्याला 1-2 उत्तरं सारखे वाटू शकतात. बघा, 1 पेक्षा आणि 2 पेक्षा आपल्याला 3 योग्य वाटलं, परंतु 3 पेक्षाही, कारण मनोवैज्ञानिक समस्या आहे ना, मग मनोवैज्ञानिक समस्याचं निराकरण कोण करू शकतो? समुपदेशक, जो प्रॉपर मानसशास्त्राचं ज्ञान असणारा व्यक्ती असतो. म्हणून आता 1, 2, 3 पेक्षाही परफेक्ट उत्तर काय असणार आहे? परफेक्ट उत्तर असणार आहे 4, कारण समस्या कशी आहे? मनोवैज्ञानिक आहे. म्हणून आता 3 पेक्षा आपण 4ला क्लिक करायचं आहे. त्यानंतर जर अध्ययन डॅश डॅश असेल तर ते आनंददायी बनते. कृतीधिष्ठित, आंतरक्रियात्मक, ऑनलाईन आणि स्वप्रेरित. आता बघा, इथे पण खूप कन्फ्युजन आहे, परंतु व्यक्तीला आनंद येतो कृतीतून, म्हणजे जर ते कृतीधिष्ठित असेल तर ते आनंददायी होणार आहे. मग कोणताही सब्जेक्ट असू द्या, समजा गणित असू द्या, आपल्याला कठीण असणारा विषय. परंतु जर विद्यार्थ्याला कृती करायला लावली, विद्यार्थ्याला जर गणित सोडवावं लावलं तर विद्यार्थ्याला त्याच्यामध्ये इंटरेस्ट येतो. आलं लक्षामध्ये? फक्त शिक्षक गणित सोडवतील आणि लिहून घ्या म्हणतील तर नाही, विद्यार्थ्यांना कृती करायला लावली तर विद्यार्थ्याला जास्त त्याच्यामध्ये इंटरेस्ट येतो. ठीक आहे, म्हणून कृतीधिष्ठित अध्ययन हे काय आहे, ते आपल्याला आनंददायी बनवतं. आंतरक्रियात्मक ऑनलाईन तर ठीक आहे, आंतरक्रियात्मक याच्यामध्ये आकलन जास्त होईल, आंतरक्रियात्मक म्हणजे आकलन जास्त होईल. ठीक आहे, आणि स्वप्रेरणामध्ये तर मग सगळंच मिळतं, परंतु अध्ययन डॅश डॅश असेल तर कृतीयुक्त म्हणजे 4पेक्षाही प्रभावी उत्तर आहे पर्याय 1. त्यानंतर थॉर्नडाईक, पॅवलॉव आणि स्किनर यांच्या अध्ययन उपपत्तीमध्ये अध्ययन होण्यासाठी या घटकाची गरज नाही हे मान्य केले आहे. तर थॉर्नडाईक, पॅवलॉव आणि स्किनर यांच्या अध्ययन उपपत्तीमध्ये अध्ययन होण्यासाठी या घटकाची गरज नाही हे मान्य केले आहे. प्रेरणेची गरज आहे, कारण प्रेरणा असल्याशिवाय ते आपल्याला माहिती आहे, कुत्रा जे ज्या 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 कबूतर आहे यांच्या मागं काहीतरी प्रेरणा आहे, भुकेची असो काही असो. ठीक आहे, वर्तन घडून येतं आहे आणि समायोजन पण आहे, ते प्रतिसाद देतात म्हणजे समायोजन आहे. म्हणजे इथं त्यांनी बुद्धिमत्ता नाकारलेली आहे, मात्र प्रेरणा, वर्तन आणि समायोजनाला महत्त्व दिलेलं आहे, म्हणून उत्तर आहे बुद्धिमत्ता. त्यानंतर नेक्स्ट, कार्यक्षम शिक्षक होण्यास खालीलपैकी कोणत्या गोष्टीची आवश्यकता नसते म्हटलंय. हा, लक्षात ठेवायचं. बघा, आपला व्हिडिओ बनवण्याचा हा पण उद्देश आहे की प्रश्नपत्रिका सोडवत असताना आपल्याला पॉझिटिव्ह निगेटिव्ह प्रश्नांच्या सूचना पाहायच्या आहेत. कार्यक्षम शिक्षक होण्यास खालीलपैकी कोणता आवश्यक घटक नाही म्हणजे नसतो. विद्यार्थ्यांचे लक्ष आकर्षित करून घेण्याचे कौशल्य गरजेचं आहे, पण हे आपलं उत्तर नाही, कारण आपल्याला नसणारा घटक शोधायचा आहे. शिक्षण साहित्याच्या मदतीने शिकविण्याचे कौशल्य गरजेचं आहे. स्पष्ट आणि खणखणीत आवाज गरजेचा आहे. आकर्षक व्यक्तिमत्व बघा असेल तर ठीकच आहे, असेल तर ठीकच आहे, परंतु गरजेचं नाही. ठीक आहे, म्हणजे शिक्षकाचं व्यक्तिमत्व खूपच आकर्षक आहे आणि जर 1 2 3 त्याच्याकडे जर नसेल तर काही उपयोगाचा शिक्षक नाही. मग तो दिसायला जरी एखादा सुंदर वगैरे नसेल किंवा दिसायला जरी प्रभावी नसेल, मात्र त्याच्याकडं लक्ष आकर्षित करून घेण्याचं कौशल्य आहे, त्याच्याकडं अध्यापनाचे सर्व कौशल्य आहे, त्याच्याकडं फलक लेखन आहे, त्याच्याकडं स्पष्टीकरण कौशल्य आहे, तर मग व्यक्तिमत्व नसलं तरी चालेल. म्हणून आवश्यकता कशाची नसेल यापैकी 4 पर्यायापैकी, तर आकर्षक व्यक्तिमत्वाची आवश्यकता नसणारे, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं इथं उत्तर आहे.
त्यानंतर हे परस्पराशी संवाद साधण्याचे प्रभावी साधन आहे. आवाज, भाषा, चित्रे आणि हावभाव, परस्परांसोबत संवाद, तर भाषा गरजेची आहे. एकदम इझी झाला. नेक्स्ट, वर्ग प्रतिनिधी कोणाला कराल? तुम्ही आता एक शिक्षक बनून निवड होणार आहे तुमची, तर तुम्ही वर्ग प्रतिनिधी कोणाला कराल? वर्गाने निवडलेला विद्यार्थी, ठीक आहे. त्यानंतर शारीरिकदृष्ट्या सशक्त, तुमच्या दृष्टिकोनातून वाटू शकतो. अभ्यासाबाबत नियमित असणारा विद्यार्थी, आपल्याला हा पण ठीक वाटेल, हुशार विद्यार्थी निवडावा म्हणून. अतिशय बुद्धिमान, हे पण ठीक वाटेल, ठीक आहे. म्हणजे आपण याला समजा कट करू शकतो. मग आता एकच निवडायचं आहे, वर्ग प्रतिनिधी तुम्ही कोणाला कराल? तर लक्षात घ्या, आपण वर्गाने निवडलेला विद्यार्थी निवडायचा असतो, कारण वर्गाने निवडलेला विद्यार्थी हा लोकशाही पद्धतीनं निवडलेला आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये आपल्याला लोकशाही तत्वच रुजवायचं असतं. यामधून आपल्याला विद्यार्थ्याचे किंवा मॉनिटर म्हणून निवड कशा करायची आहे याचा मुख्य उद्देश काय आहे? विद्यार्थ्यांना लोकशाहीचं तत्व पटवून देणं. तुम्ही जर 10 गाभाभूत घटक बघितले तर आपल्याला लक्षात येईल, किंवा 1986चं धोरण असेल किंवा आता 2020मध्ये पण लक्षात येत आहे. म्हणून जो वर्गाचं रिप्रेझेंट करेल वर्ग त्याला, तोच आपण निवडावा. कारण अतिशय बुद्धिमान विद्यार्थी सगळ्यालाच आवडेल का सांगता येत नाही, किंवा त्याच्यामध्ये सगळे गुणधर्म असतील का सांगता येत नाही, परंतु वर्गाने निवडलाय ना, म्हणून आपण त्याची निवड करणं गरजेचं आहे. त्यानंतर खालीलपैकी आदर्श प्रश्नपत्रिकेचे वैशिष्ट्य नाही म्हटलंय, कोणतं नाही? वस्तुनिष्ठता गरजेची आहे. चाचणीवर जर व्यक्तीच्या भावना, मन याचा प्रभाव जर पडत नसेल तर त्याच्यामध्ये व्यक्तिनिष्ठता, जर प्रभाव पडतो तर व्यक्तिनिष्ठता आहे. व्यक्तिनिष्ठता गरजेची नाही, म्हणून उत्तर आहे पर्याय 2. कारण उपयुक्तता गरजेची आहे, हेतू साध्य झाला पाहिजे ना आपल्याला, ती व्यवहारी असली पाहिजे. विश्वासार्हता गरजेची आहे, मापनामध्ये जर सुसंगती आढळली तर गरजेचं आहे. मग कोणतं वैशिष्ट्य गरजेचं नाही? व्यक्तिनिष्ठता नको चाचणीमध्ये. संज्ञापक म्हणून शिक्षकाची भूमिका कोणती योग्य आहे? मुलांना विचार करावयास लावणे बरोबर आहे, योग्य बरोबर आहे. विषयाची चर्चा करणे बरोबर आहे. पाठातून मुलांना ज्ञान देणे बरोबर आहे. म्हणजे वरीलपैकी सर्व, याच्यामध्ये जास्त विचार करण्याची गरज नाही. मुलांना परिचयाची उदाहरणे देऊन नंतर कठीण भाग समजून देणे हे वैशिष्ट्य असणारे सूत्र सांगा. काय म्हणते ते? मुलांना परिचयाची उदाहरणे देऊन नंतर कठीण भाग समजून सांगणे. तर साहजिकच हे आहे सोप्याकडून कठीणाकडे, सोप्याकडून कठीणाकडे. म्हणजे जसं अगोदर बेरीज वजाबाकी शिकवायची आणि मग गुणाकार भागाकार शिकवायचा. हे झालं सोप्याकडून कठीणाकडे, म्हणजे परिचयाची उदाहरणे द्यायची आणि मग कठीण भाग सांगायचा. ठीक आहे. ज्ञाताकडून अज्ञाताकडे काय असतं, ते पूर्वज्ञानावर आधारित असतं. आलं लक्षामध्ये? आणि मूर्ताकडून अमूर्ताकडे म्हणजे चार्टच्या चित्राच्या माध्यमामध्ये समजून सांगितलं जातं त्याच्यामध्ये. त्यानंतर नेक्स्ट, आपल्या समाजात शिक्षकी पेशा आदरणीय समजला जातो, कारण सांगा. तर शिक्षकांना व्यावसायिक सुरक्षितता असते, कमी काम असून जास्त वेतन मिळणार आहे, निगेटिव्ह आहे. शिक्षण ही राष्ट्रीय विकासासाठी केलेली गुंतवणूक मानली जाते, चला ठीक आहे, पहिलं बी नाही होऊ शकत. राष्ट्रीय उद्दिष्टे साध्य करण्यामध्ये शिक्षक महत्त्वाची भूमिका बजावतात, यस, अरे लक्षामध्ये, ठीक आहे. आदर्श नागरिक घडवणे वगैरे, व्यक्तिमत्व विकास, म्हणून पर्याय 4 आपण निवडायला पाहिजे. त्यानंतर वाचनामध्ये दोष असणारे लक्षण हे डॅश डॅश दोषाचे आहे. शारीरिक विकलांगता, श्रवणदोष, दृष्टीदोष, अध्ययन अकार्यक्षमता. तर अध्ययन अकार्यक्षमता आहे ती. आलं लक्षामध्ये? Learning disabilities, there are 3 types of learning disabilities. पहिला आहे डिस्लेक्सिया, दुसरा आहे डिस्ग्राफिया आणि तिसरा आहे डिस्कॅल्क्युलिया. तर इथं काय म्हणते, वाचनामध्ये दोष आहे, ज्याला म्हणतात डिस्लेक्सिया म्हणतात त्याला. आलं लक्षामध्ये? ह्या 3 अध्ययन अक्षमता आहेत, वाचनदोष, लेखनदोष आणि गणितीय दोष, ज्याला आपण डिस्ग्राफिया म्हणजे डिस्लेक्सिया, डिस्ग्राफिया आणि डिस्कॅल्क्युलिया असं म्हणतो. त्यानंतर अध्यापनाच्या परिणामकारकतेचे डॅश डॅश हे एक परिमाण आहे. अध्यापनाच्या परिणामकारकतेचं शिक्षकाचं चारित्र्य आणि हे मेजरमेंट आहे का परिणामकारक अध्यापनाचं? नाही. विद्यार्थ्यांच्या शिक्षकाप्रती प्रतिक्रिया, बरोबर आहे ना, स्टुडंटचा फीडबॅक काय येतो याच्यावर त्या टीचरचं जे टीचिंग आहे ते त्याचं इफेक्टिव्ह आहे की नाही समजेल ना, तर हे बरोबर वाटतं. वर्गात व्यवस्थापन ठीक आहे, विद्यार्थ्यांची शिस्त आपण म्हणजे रागावून पण बोलू शकतो, एखादा शिक्षक रागावू शकतो म्हणजे तो खूपच व्यवस्थित टीचिंग करतो असं म्हणता येणार नाही. म्हणून पर्याय 2 हेच एक परिमाण असू शकतं परिणामकारक अध्यापनाचं. त्यानंतर खालीलपैकी कोणती शिक्षण पद्धती चांगली? व्याख्यान आणि टाचन उतरून घेणे, व्याख्यान आणि टाचन उतरून घेणे, चर्चासत्र व प्रकल्पाचे आयोजन. बघा सर्व चांगले आहेत पण त्याच्यापैकी कोणती हे ठीक आहे. चर्चा आणि प्रकल्प ही जास्त उत्तर असणार आहे, कारण याच्यामध्ये कृतीयुक्त सहभाग आहे.
कृतीयुक्त सहभाग आहे. चर्चासत्र आणि माहिती लिखित स्वरूपी, माहिती लिखित म्हणजे हे कमी जे महत्त्व आहे. शैक्षणिक प्रकल्प तर तो इथं आलाच प्रकल्प आणि प्लस चर्चासत्र पण आलं, म्हणजे व्यक्तिमत्व विकास, ठीक आहे, नेतृत्व विकास चर्चासत्रातून घडून येतो आणि प्रकल्प तर कृतीयुक्त आहे, म्हणजे 2 हे 1, 3 आणि 4पेक्षा प्रभावी उत्तर असणार आहे. खाली दिलेल्या मानसिक संघर्षाच्या परिणामापैकी कोणता परिणाम अयोग्य आहे? मानसिक संघर्ष आहे आणि अयोग्य बाबतीत व्यक्ती वैफल्याच्या तावडीत सापडते, ह्यो तर योग्य परिणाम आहे मानसिक संघर्षाचा. व्यक्तीच्या कृतीयुक्तीतील जोम वाढतो, नाही ना वाढत, त्याच्यात तो मानसिक संघर्षामध्ये आणि तो काय खूप कृती, त्याचा जोम वाढेल काय कृती करण्यासाठी नाही, उलट तो खिन्न बसेल. विषम समायोजन घडून येते, बरोबर आहे, मानसिक संघर्षाचा परिणाम आहे हा. व्यक्तीचा शक्तिक्षय होऊ लागतो, हे पण बरोबर आहे, ठीक आहे, त्याची तब्येत बिघडेल वगैरे वगैरे आहे. मग कोणता परिणाम अयोग्य आहे? हे निगेटिव्ह आहे, हाच नाही आहे, पर्याय दोनचीच निवड करा, हा परिणाम नाही. प्रज्ञावंत विद्यार्थ्यांची ज्ञानसमृद्धी यामुळे होते. इयत्ता तिसरीतून एकदम पाचवीत जाणे हा तर फसवा पर्याय. प्रकल्प आणि कृतीयुक्त गृहपाठ बरोबर आहे. जादा अभ्यासक्रम नकारात्मक आहे. शाळेत लवकर प्रवेश घेणे हे तर फसवा पर्याय. म्हणजे बघा ना, तुम्हाला थोडे कठीण जरी वाटला प्रश्न पण बाकीचे पर्याय तुम्ही सहज कट मेथडनं कट करू शकता आणि आपल्या प्रश्नाला अनुरूप तुम्ही पर्यायाची निवड करू शकता. कधीकधी शैक्षणिक मानसशास्त्राचे प्रश्न तुम्ही या पद्धतीनं सुद्धा सोडवू शकता. मला वाटतं येणाऱ्या टॅटसाठी हा व्हिडिओ तुम्हाला अत्यंत उपयुक्त ठरेल. अजून एखादा टॉपिक सांगा की ज्यावर आपण व्हिडिओ बनवू शकतो, जेणेकरून तुम्हाला त्याचा उपयोग होईल. आपल्या सर्व मित्रांना पाठवा, जेणेकरून त्यांचा देखील सराव होईल आणि त्यांना देखील फायदा होईल. आपलं व्हॉट्सअप चॅनल जॉईन करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. या सर्वांच्या लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. Thank you.